सर, आज डेटा सेंटरचं ओपनिंग झालेलं आहे. काय करार नेमके झाले, कशा पद्धतीने रोजगार निर्मितीला फायदा होणार?
आज अतिशय स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारच्या या डेटा सेंटरचं, कॅपिटालँडच्या डेटा सेंटरचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. हे जे डेटा सेंटर आहे, हे टेक्नॉलॉजी वाईज सगळ्यात ॲडव्हान्स अशा प्रकारचं डेटा सेंटर आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ज्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीच्या आहेत. आज आपल्याला माहिती आहे की आपण ज्या डिजिटल अर्थव्यवस्थेमध्ये आहोत, त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीचा एफिशियन्सी वाढवण्याकरता आपल्याला डेटा सेंटरची आवश्यकता पडते आणि म्हणून देशामध्ये ही कॅपेबिलिटी उभी होणं हे महत्त्वाचं आहे. आणि आज मला हे सांगताना आनंद वाटतो की देशाची 60% डेटा सेंटर कॅपॅसिटी ही एकट्या महाराष्ट्रात उभी राहिलेली आहे. आज त्यांच्यासोबत आपलं अजून एक करार झाला आहे. जवळपास ते आता 20,000 कोटी रुपये डेटा सेंटर, लॉजिस्टिक्स आणि सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये महाराष्ट्रामध्ये ते इन्व्हेस्ट करणार आहेत. त्याच्यासोबत एक जी सिंगापूरची तमासॅक कंपनी आहे, त्यांनी आता मणिपाल विकत घेतलेला आहे. तर मणिपालसोबतही आपण एक 700 कोटी रुपयाच्या हॉस्पिटलचा एक करार हा नागपूरमध्ये ते हॉस्पिटल बांधणार आहेत त्याच्याकरता केला आहे. आणि त्यासोबत मेपल ट्री सोबत एक 3,000 कोटीचा करार केला आहे, ज्याच्यामध्ये ते काही लॉजिस्टिक पार्क्स आपल्याकडे तयार करणार आहेत. तर मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचे सगळे करार झालेले आहेत आणि हे डेटा सेंटर जे अतिशय विक्रमी वेळामध्ये त्यांनी या ठिकाणी पूर्ण केलं आहे.